अहो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कल्याण ऐतिहासिक नगरीत दिनांक तीस सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी सौभाग्यवती लक्ष्मीबाई व श्री गौरू हरदास या दाम्पत्याच्या पोटी एक गोंडस बाळ जन्माला आलं. बालपणीच या बाळाचे पाय पाळण्यातच दिसून आले की हे बाळ पुढे जाऊन आपला हरहुन्नरी स्वभाव, विशेष कर्तृत्व गाजवून आपलं नेतृत्व सिद्ध करणार. हरिचंद्र हरदास अर्थात आपले लाडके बाळ हरदास यांच्या शालेय शिक्षणाची सुरुवात कल्याण नगरपालिकेच्या शाळा क्रमांक एक बारदान गल्ली येथून सुरू झाली. पुढे बालक मंदिर शाळा व पुढे सुभेदारवाडा येथून अकरावीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. पुढे मुंबईतील रुपारेल कॉलेजमध्ये विज्ञान शाखेतून प्रथम वर्षाचे शिक्षण घेत असताना त्यांचा अभ्यासाऐवजी सामाजिक कार्यात जास्त ओढा होता. त्यांचे वडील गौरू हरदास हे कल्याण नगरपालिकेत नगरसेवक होते आणि त्यामुळेच राजकारणच आणि समाजकारणच बाळकडू त्यांना घरातच लहानपणापासून मिळालं होतं. अशावेळी त्यांनी कॉलेज सोडून बुश प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत ठाणे येथे नोकरी करण्यास सुरुवात केली आणि त्याच काळात माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ रोवून संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या मार्मिक साप्ताहिकाद्वारे आपले प्रखर ज्वलंत विचार तरुणांसमोर मांडले. त्याचा प्रभाव होऊन बाळ हरदास हे शिवसेना संघटनेत सामील झाले आणि आपल्या परखड व स्पष्ट वक्ते व सत्यनिष्ठ भूमिकेमुळे एकोणीसशे सदुसष्ट साली कल्याणमध्ये स्थापना झालेल्या शिवसेनेच्या पहिल्या शाखेत बाळ हरदास कार्यरत झाले. संघटनेचे काम करीत असताना कॅप्टन करियप्पा, साबीरभाई शेख, गणेशजी नाईक, ठाण्याचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्यासोबत काम करीत असताना कल्याणमध्ये शिवसेनेच्या कार्याचा विस्तार करण्याकरिता त्यांनी अहोरात्र स्वतःला वाहून घेतले आणि तेथूनच हरिचंद्र हरदासचे ते खरे खुरे बाळ हरदास म्हणून प्रसिद्धीस आले.
तत्कालीन शहर प्रमुख कुमार तुंगारे यांच्यासोबत काम करीत असताना दिलीप कपोते हे शिवसैनिक आणि बाळ हरदास हे दोन शिवसेनेचे ढाण्या वाघ कल्याणला लाभलेत. त्यांचे झपाटलेले कार्य पाहून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच शिवसेनेचे भीष्माचार्य दत्ताजी साळवी यांनी या दोन तरुणांना अचूक हेरले आणि आजपर्यंत हाती घेतलेला भगवा ध्वज सातत्याने फडकत ठेवला. शिवसेनेचं वाढतं राजकीय वर्चस्व पाहून त्या काळात साम दाम दंड भेद ही नीती वापरून विरोधकांनी केलेल्या हल्ल्याला प्रतिउत्तर देण्यासाठी हे दोघेही वाघ नेहमीच तत्पर असत. त्यातच दुर्दैवाने दिलीप कपोते यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यात त्यांना बलिदान आलं. मात्र अधिकच त्वेषाने पेटून त्याचे विरोधकांना जशास तसे उत्तर देण्यास बाळ हरदास समर्थ ठरले. त्यांच्या ह्या शौर्यत्वाच्या कामगिरीमुळे संपूर्ण कल्याण नगरीत तरुणांमध्ये स्वयंस्फूर्तीने शिवसेनेच्या शाखांवर अनेक ठिकाणी भगवा ध्वज डौलाने फडफडू लागला. सन एकोणीसशे पंच्याण्णव साली ठाणे जिल्हा प्रमुख धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. त्यात काळा तलाव बेतुरकरपाडा येथून बाळ हरदास सन्माननीय नगरसेवक झाले. आधीच रक्तात असलेल्या सेवाभावी वृत्ती आणि शिवसेना प्रमुखांचे बाळकडू यामुळे कल्याण शहराच्या विकासासाठी प्रामाणिकपणे जीव ओतून काम केले. त्यामुळे त्यांना मातोश्रीचे दार सदैव उघडे होते. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार या काळात एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे स्थायी समितीचे सभापती होण्याचा मान मिळाला. त्याच काळात एकोणीसशे सत्त्याण्णव साली कामगारांच्या न्याय हक्कासाठी मान्यताप्राप्त अशी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना स्थापन करून ते त्याचे संस्थापक अध्यक्ष झाले. कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी व सातवा वेतन आयोग तसेच महिला कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यात ते यशस्वी ठरले. आजही या संघटनेमार्फत ते कार्यरत आहेत. किल्ले दुर्गाडी नवरात्रोत्सव असो किंवा बाबासाहेब पुरंदरे यांच्या उपस्थितीत कल्याण तीनशे एकावन्न आरमार स्थापना दिन असो की घंटानाद असो की मलंगगड मुक्ती संग्राम असो, या सर्व कार्यात हरिहरीने भाग घेणारा हरिहरीने भाग घेतला व ते यशस्वी केले. ते दोन हजार दहा साली मुस्लिम बहुल वस्ती दूध नाका येथून पुनश्च एकदा नगरसेवक म्हणून निवडून आले.
शिवसेनेत गद्दारी झाल्यानंतरही आज स्थितीतही ते मातोश्रीशी एकनिष्ठ राहून उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहून कल्याण लोकसभेतील मुख्यमंत्र्यांचा पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात सौभाग्यवती वैशालीताई दरेकर यांना सर्व प्रकारचे मार्गदर्शन व मदत करून पाच लाख मताधिक्याने निवडून येण्याचे गद्दारांचे स्वप्न धुळीस मिळवण्यासाठी बाळ हरदास यांचा सिंहाचा वाटा आहे. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी देखील एका हरहुन्नरी तरुणाला लाजवेल अशा प्रकारे शिवसेना या चार अक्षरांसाठी आजही रात्रंदिवस कार्यरत आहेत. आजही त्यांच्या आई ह्या बंगल्यावर अनेक जण आपल्या समस्या घेऊन येत असतात. अशा ह्या कल्याणच्या शिवसेनेच्या शिलेदाराने आपली तलवार अजूनही म्यान केलेली नाही. आई तुळजाभवानी त्यांना उदंड, निरोगी, निरामय आरोग्य देऊन शक्ती देवो, हीच आई भवानी चरणी नम्र प्रार्थना.
अहो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट पोलादी मनगट.
बंधू, बाळ हरदास येत्या तीस तारखेला ऐंशी वर्षात पदार्पण करत आहेत. तर त्यांच्याविषयी थोडी थोडीफार माहिती मी सांगणार आहे. बाळ हरदास हे आमच्या आम्ही सात भाऊ, आमच्या सात भावामध्ये हे सगळ्यात लहान भाऊ, त्याला शेंडेफळ म्हणता येईल. त्यामुळे तो सगळ्यांचा लाडका होता, म्हणून बाळ हरदास, बाळ असं नाव त्यांचं पडलेलं आहे. काही दिवसांनी त्याचं नाव रमेश पडला. एकोणीसशे बासष्ट साली तो यशस्वी झाला.
एस एस सी होता ना त्यावेळेस थोडे कमी मार्क त्याला पडले, त्यामुळे इतर कुठल्या कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन मिळू शकलं नाही. मी त्याकरता खूप प्रयत्न केला. Ruia college, Saint Xavier college अशा अनेक कॉलेजमध्ये प्रयत्न केला, परंतु त्याला त्या कॉलेजमध्ये कमी मार्कामुळे आणि प्रवेश मिळाला नाही. त्यावेळेस रुपारेल कॉलेज नवीन निघालं होतं. मग त्या रुपारेल कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन घेऊन दिली. तिथे ते त्यांनी इंटरपर्यंत शिक्षण केलं आणि तिथून मग ते पुढे शिक्षण त्याला करायचं नव्हतं म्हणून तो बाहेर पडला. त्यानंतर त्यांनी बुशमध्ये बुश रेडिओ कंपनीमध्ये नोकरी स्वीकारली. त्या दरम्यान साधारणतः एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना स्थापन झाली आणि तो लालबागच्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात आला. तोपर्यंत कल्याणची शाखा सुरू झाली नव्हती, परंतु लालबागमध्ये मात्र ही मंडळी सगळे जे होते, बुवा खटाटे आहेत, नंतर चंदू मास्तर होते, अप्पा महाडिक होते, अशोक कुलकर्णी होते, हे असे सगळे गँग त्याच्या भोवती जमा झाले. आणि त्या दरम्यान त्यांनी बुशमध्ये युनियनचं काम करायला सुरुवात केली. आणि तो लहानपणापासूनच तो एक डॅशिंग स्वभावाचा, नेचरचा असा होता. आणि त्या बुशमध्ये मग त्यांनी बरंचसं वर्चस्व जमवलं, बरीचशी दादागिरी त्याला करायला लागली. आणि त्याच्याकरता या लालबागच्या लोकांनी त्याला मग खूप मदत केली. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे की युनियनच्या विरोधात जे लोक जातील त्यांना रेल्वे ब्रिजवर ठोकणे <laughs> वगैरे करून आणि त्यांनी युनियनवर आपलं वर्चस्व बसवलं. त्यानंतर सत सदती सदुसष्ट साली कल्याण शाखा सुरू झाली. तोपर्यंत मी शिवसेनेत नव्हतो, मी कुठेच नव्हतो त्यावेळेस. आणि त्यावेळेचे जे सगळे कार्यकर्ते होते, काही लोकांची मी नावं घेईल, सगळ्यांचे नाव नाही घेता येणार, त्याबद्दल कोणी काही गैरसमज करू नये. परंतु शाहीवाले होते, नंतर साबीर शेख होते, अनंत घाणेकर म्हणजे ज्याला आम्ही कर्नल घाणेकर म्हणायचो होते, कर्नल घाणेकर होते, मधु कुलकर्णी होता, असे बरीच मंडळी होते, खूप मंडळी होते त्याच्यामध्ये. नंतर चंदू निकारंगे एक होता, निशिकांत सुर्वे म्हणून होता, तुषार राजे होता, मुल्हेरकर होता, अशी बरीच मंडळी, म्हणजे खूप मोठी यादी आहे ती. आणि ह्या मंडळीने कल्याणमध्ये शिवसेना स्थापन केली. पहिली म्हणजे ते दळवीवाड्यामध्ये स्थापन झाली. त्यामध्ये ही सर्व मंडळी खूप आणि म्हणजे खूप कार्य त्यांनी त्यावेळेस केलेलं आहे, म्हणजे झोकून देऊन कार्य केलेलं आहे. तर मग एक एक तात्या झुंजारराव म्हणून होते, त्यांचं नाव अवश्य घ्यायला पाहिजे. तर ही असे मंडळींनी मग ते शिवसेना नावारूपाला आणली. आणि पहिले जे कल्याणचे नगरपालिकेचे हे निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये एकंदर नऊ नगरसेवक निवडून आले शिवसेनेचे. आणि साबीर शेख त्यावेळेस अध्यक्षपदाकरता उभे होते, परंतु दुर्दैवाने त्यांचा साधारणतः एकशे ऐंशी मताने पराभव झाला. आणि त्यावेळेस मला आठवतं की त्यांची प्रचंड मोठी मिरवणूक निघाली होती. म्हणजे त्यावेळेचे विजेते भगवानराव जोशी होते, त्यांच्यापेक्षा मोठी मिरवणूक साबीर शेखची निघाली होती आणि त्यामध्ये हे सगळे शिवसैनिक होते. एकोणीसशे एकोणसत्तर साली मी शिवसेनेत आलो आणि त्यामुळे मी खूप काही बघितलं. प्रशांत मुल्हेकर एक मताने पडले, पण त्यांची केस मी ठाणे कोर्टामध्ये चालवली आहे. आणि बाळा हरदास आता ऐंशी वर्षाचे झाले असले तरी तो अजूनही ॲक्टिव्ह आहे. खरं म्हणजे ऐंशी वर्षामध्ये लोक लोळेपागळे होऊन पडतात आणि काही काम करत नाही, पण तो अजून उमेदीने काम करतो, हे महत्त्वाचं आहे. आणि बराच पैसा सुद्धा खर्च करतो. तर अशा या बाळा हरदासला मी आमच्या माझ्यातर्फे आणि आमच्या सगळ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. त्यांनी या या याच्याही पुढे जाऊन आणि शिवसेनेचं कार्य करावं आणि ते करण्याकरता बाळासाहेबांचे आशीर्वाद त्याच्या पाठीमागे आहे. कारण बाळासाहेबांचे त्याचे चांगले फार जवळचे संबंध होते. तर नेहमी मातोश्रीवर जायचं, बाळासाहेबांना काही वस्तू लागतील त्या वस्तू त्यांना द्यायला देण्याचं काम सुद्धा तो करायचा. मला आठवतं की त्यावेळेस मॅग्नेटिक एक गादी निघाली होती आणि ती गादीची किंमत त्यावेळेस एक लाख रुपये होते. म्हणजे ही साधारणतः एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी सालची गोष्ट असेल. तर ती गादी सुद्धा त्यांना दिली होती आणि बाळासाहेबांची त्याच्यावर खूप मर्जी होती. परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांच्या हातून काही चुका झाल्या आणि मग त्याला शिवसेनेतनं काही काळाकरता बाहेर पडायला लागला. परंतु त्या एरियामध्ये, त्याच्या वॉर्डामध्ये मुस्लिम बहुसंख्य असून सुद्धा त्याला एकूण मताच्या त्र्याहत्तर टक्के मतं त्याला मिळून आणि तो नगरसेवक म्हणून निवडून आला आहे. आणि त्याच्या या अगोदर त्यांनी अनेक पदं भूषवली आहेत. तो कल्याण शाखेचा शहर प्रमुख होता, नंतर नगरसेवक दोन वेळा होता, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन होता, नंतर धाराशिवचा संपर्क प्रमुख होता. अशी बरीच पदं त्यांनी, आता पण तो कल्याण भिवंडी जिल्ह्याचा सल्लागार म्हणून काम करतोय आणि झोकून देऊन काम करतोय. हे त्याचं महत्व महत्वाचं म्हणजे विशेष आहे. आणि अशा बाळ हरदासला मी पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
श्रीयुत बाळ हरदास हे रुपारेल कॉलेजमध्ये माझी जी सुरुवातीची वर्ष होती, त्रेसष्ट सालातला मी तिथे लागलो आणि रुपारेल कॉलेज नवीन नवीन कॉलेज होतं, बावन्न साली स्थापन झालेलं. आणि त्या कॉलेजमध्ये कल्याणमधील काही मुलांनी प्रवेश घेतला होता आणि त्यामध्ये बाळासाहेब हरदास हे होते. त्या काळात त्यांना बाळा म्हणत असत इतर विद्यार्थी, आणि त्यामुळे ते माझे विद्यार्थी म्हणून जे त्यांचा परिचय झाला. आणि त्यानंतर पुढे ते शिवसेनेचे नेते झाले. वेगळ्या ठिकाणचा अनुभव घेऊन ते आले होते आणि कल्याणमध्ये त्यांनी शिवसेना स्थापन केली असं समजतं. अनेक सहकाऱ्यांच्या बरोबरती त्यांनी शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात त्यांना खूप यश आलं. आणि नंतर कॉर्पोरेशन जेव्हा झाली त्यानंतर पंच्याण्णव साली निवडणुका पहिल्यांदा झाल्या आणि त्यामध्ये बाळ हरदास हे विविध पदांवरती होते. मला माहीत आहे ते स्टँडिंग कमिटीचे ते चेअरमन होते, आणखी अधिक काही पदं त्यांनी भूषवली असतील, शिवसेनेत त्यांनी अधिक पदं भूषवली असतील. पण त्यांचा माझा परिचय जो आहे, आणखीन संबंध जो आहे तो शैक्षणिक दृष्टिकोनातून आहे. आमच्या कॉलेजातून त्यांनी डिग्री घेतली आणि त्यानंतर त्यांचा जो परिचय आणि संबंध राहिला तो असाच अकॅडमिक बाबतीमध्ये वगैरेच्या संबंधात संबंध राहिला. अलीकडे माझ्यावरती जो हल्ला झाला त्यामध्ये जी सगळी मंडळी आली त्यामध्ये बाळ हरदास हे प्रथम माझ्याकडे आले. एक विद्यार्थी या नात्याने त्याला त्या हल्ल्याचा निषेध करावा असा वाटला आणि ते इथे आले. आणि त्यानंतर त्यांची नवीन चॅनेल त्यांनी सुरू केला. त्या संबंधात मी त्यांना काही सूचना केल्या की शक्यतो जितके जास्त जास्त सामाजिक प्रश्न घेणं आवश्यक आहे. राजकारण हे त्याच्यामध्ये शक्य तितकं कमी आलं, कारण अनेक प्रश्न आहेत कल्याण शहराच्या संबंधात आणि त्याबद्दल कोणीतरी अशा प्रकारच्या चॅनलची आवश्यकता आहे आणि तो साधारणपणे सामाजिक प्रश्नाच्या संबंधात आणि कोणते सामाजिक प्रश्न या संबंधात मी त्यावेळेस त्यांच्याशी बोललेलो होता. आता अलीकडे त्यांचा काही आणखीन परिचय होत गेला आणि आता ते ऐंशी वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. त्या निमित्ताने जे रिफ्लेक्शन्स नावाचं पुस्तक महेंद्र पंडित यांनी काढलं, त्या पुस्तकामध्ये व्हॅन गॉगच्या संबंधात व्हॅन गॉगची शैली ज्या प्रकारची आहे त्या प्रकारे बाळासाहेबांचे विविध मूड्स त्याच्यामध्ये आलेले आहेत. त्याचं प्रकाशन जे होणार आहे त्या प्रकाशन समारंभाला मी माझ्या शुभेच्छा देतो. बाळासाहेब हरदास यांनी जे ऐंशी वर्षामध्ये पदार्पण करत आहेत त्यालाही मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य प्राप्त हो आणि त्यांना आता जे ऐंशीव्या वर्षामध्ये ज्या प्रकारचं काम ते करतायत तशाच प्रकारचं त्याच उत्साहाने काम करत राहावं अशा शुभेच्छा मी त्यांना देतो.
नमस्कार, मी भूपेंद्र अहिरे, कार्याध्यक्ष, रक्तानंद ग्रुप महाराष्ट्र. एकोणीसशे सत्त्याण्णव साली माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी संस्था स्थापन केली आणि ज्या संस्थेचा कार्याचा डंका जो आहे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, जगामध्ये आपण मिरवतो आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून आपण रक्तदानाची चळवळ ही संपूर्ण जगामध्ये चालवत असतो आणि एकतीस डिसेंबरची मध्यरात्र रक्तदानाने साजरी करण्याचं अभिनव असं जगातलं एकमेव संस्था हे जे कार्य करते त्या संस्थेचे मी कार्याध्यक्ष. माननीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी संस्था सुरू केली आहे, पाच वर्ष सर पाच ते सहा वर्ष साहेबांनी ह्या संस्थेला एक नावरूप दिलं आणि साहेबांच्या नंतर माननीय बाळ हरदास साहेब यांनी या संस्थेची जबाबदारी घेतली आणि जबाबदारी घेतल्यानंतर धर्मवीर दिघे साहेबांचं जे काही उद्देश होतं की नवीन पिढीला राजकारण किंवा इतर याच्या मागे न लागता सामाजिक दृष्टिकोनातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं आणि काही विधायक कार्य करण्याचं असं जे काही बळ आणि प्रेरणा जी द्यायची होती ही संस्थेच्या माध्यमातून साहेबांनी सुरू केली आणि हे कार्य जे आहे पुढं चालवण्याचं जे शिवधनुष्य आहे माननीय बाळ हरदास साहेबांनी उचललं आणि ठाणे जिल्हा नव्हे, आजूबाजूचा पालघर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, रायगड जिल्हा असेल, इवन कोकणापर्यंत या संस्थेचं नगर जिल्हा असेल, पुणे असेल, धाराशिव, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये रक्तदाते आणि या संदर्भातील काम करणाऱ्या चळवळीतील रक्तदाते तयार करण्याचं काम माननीय बाळा हरदास साहेबांनी केलं. त्यामुळे आणि असे हे माननीय बाळा हरदास साहेब येणाऱ्या तीस सप्टेंबर रोजी ऐंशीव्या वर्षात पदार्पण करीत आहेत. आमच्या वतीने कार्याध्यक्ष रक्तानंद भूपेंद्र अहिरे, त्याचप्रमाणे सर्व रक्तदात्यांच्या वतीने आणि या संस्थेशी निगडीत जे काही लोक आहेत किंवा ज्या ज्या लोकांना आपण मदत करू शकलो या सर्वांच्या वतीने मी यांना सुयश चिंतितो आणि उदंड आयुष्य तसेच त्यांच्या आयुष्याची शतकपूर्ती व्हावी अशी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि साहेबांना निरोगी आणि आनंदी आयुष्य लाभो अशी मा भवानी चरणी तसेच आई एकविरा चरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज बाळ हरदास काका यांचा वाढदिवस आहे आणि बाळ काका आज ऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण करतायत. मला असं वाटतं ऐंशीवा वर्ष याला हिरक महोत्सव म्हटलं जातं असं माझ्या ऐकण्यात आहे. तर काकांचा हे हिरक महोत्सव सुरू झालेला आहे आणि हा हिरक महोत्सव मला वाटतं की अतिशय दणक्यामध्ये साजरा व्हायला हवा आणि तो होतोय, कारण आजच कल्याण पश्चिम येथील आमच्या एका कार्य कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे आणि आम्हाला अतिशय आनंद होतोय की या नव्या जोशमध्ये या ऐंशीव्या वर्षामध्ये काका ज्या पद्धतीने पक्षाचं शिवसेनेचं काम करतायत ते बघता मला वाटतं लवकरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला एक नवीन झळाळी प्राप्त होणार आहे आणि पक्ष पुन्हा एकदा अत्युच्च स्थानावर पोहोचणार आहे. बाळ हरदास काकांचा वाढदिवस आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आई जगदंबेकडे मी अशी प्रार्थना करते की काकांना ऐंशी वर्षाच्या याच्यामध्ये त्यांनी आज पदार्पण केले ऐंशी वर्षामध्ये, असेच काकांना आयुष्य आरोग्य लाभू दे आणि काका आमचे उदंड आयुष्य जगू दे, ते पण निरोगी आयुष्य जगू दे, हीच मी प्रार्थना करते. धन्यवाद.
बाळ हरदास आहेत, आजही ते अध्यक्ष आहेत. आज ऐंशीव्या वर्षी हा शिवसेनेचा वाघ त्याच तारुण्यात, त्याच जोशात, त्याच जोमामध्ये आज कल्याण पूर्वेला नव्हे तर संपूर्ण कल्याणकरांना ठाणे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आजही त्याच डरकाळीने शिवसेना ही भगव्याची शिवसेना आहे. शिवसेना ही त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी स्थापन केलेली जी शिवसेना आहे त्याचं बाळकडू आम्ही पिलेलो आहोत. आणि म्हणून ही खरी शिवसेना जर बघायची असेल तर ज्या ज्या ठिकाणी बाळ हरदास साहेब त्या ठिकाणी जातात तिथे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी शिवसेनेचं एक रोनक, एक भगवमय वातावरण तयार होतं. आणि म्हणून बाळ हरदास साहेबांना फक्त शुभेच्छा देऊन त्या ठिकाणी भागणार नाही, तर खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या जे शिवसैनिक आहे आताचे की हे लोकांनी त्या ठिकाणी योगदान दिलं, हे पायाचे दगड बनले म्हणून आमच्यासारखे कळस आज त्या ठिकाणी राज्य करतायत, म्हणून पदं भोगतायत आणि म्हणून त्यांच्याबद्दल कृतज्ञताच व्यक्त करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या प्रसंगी मी हरदास साहेबांना वाढदिवसानिमित्त मी माझं कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांना वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन देतो आणि या ठिकाणी थांबतो. आई जगदंबेच्यांनी प्रार्थना करतो, आई जगदंब की त्या ठिकाणी त्यांना उदंड असं आरोग्य दे, आयुष्य दे आणि या कल्याण पूर्वेचा भगवा झेंडा त्यांच्या हाताने पुन्हा एकदा त्या ठिकाणी महानगरपालिकेवरती म्हणा किंवा त्या ठिकाणी विधानसभेच्या ह्याच्यामध्ये त्यांचा वाटा त्याच्यामध्ये असायला पाहिजे, अशा प्रकारची शक्ती त्यांना प्रदान कर, एवढं मी त्या ठिकाणी आई जगदंबेच्या प्रार्थना करतो. तूर्त थांबतो, पुन्हा भेटूया.
हा आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ शिवसैनिक आदरणीय बाळ हरदास साहेब यांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी एक आनंदाची पर्वणी आहे. कारण काही शिवसेनेत असे ज्येष्ठ, काही नाही बरीचशी जे मंडळी आहेत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढे वाटचाल करत असतो, त्यापैकी एक बाळ हरदास साहेब आहेत. आणि त्या हरदास साहेबांचा तीस तारखेला वाढदिवस आहे. त्यांचे एकाच दुसरं उदाहरण द्यायचे उदाहरण तर देण्यासारखी बरीचशी आहेत. कामं करत असताना कशा प्रकारे झोकून करतात, एक आत्ताचंच उदाहरण म्हणून कल्याण लोकसभेतून सौभाग्यवती वैशाली दरेकर राणे या लोकसभेच्या उमेदवार म्हणून उभ्या होत्या. त्यावेळी आम्हाला लाजवेल अशा पद्धतीने त्यांनी दिवसरात्र काम करत होते. तन मन धन सगळ्या बाजून रात्री बारा म्हणा की सकाळी सहा म्हणा यांचे फोन यायचे, मार्गदर्शन करत असायचे. हे एक आत्ताचं उदाहरण आहे. आणि त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना ही एकमेव असलेली रजिस्टर्ड युनियन, त्यांचे अध्यक्ष स्वतः आहेत आणि त्या युनियनच्या माध्यमातून परिवहन समितीतील एक कामगार प्रकाश सनस यांच्यासाठी त्यांनी लेबर कोर्ट ते सुप्रीम कोर्ट सो खर्चानी एक लढा देऊन जे महापालिकेच्या जवळजवळ साडेतीनशे कामगारांना ते सुप्रीम कोर्टातून यश मिळवून आणून देऊन यश मिळवून दिलं आणि साडेतीनशे कामगार मागच्या बॅकलॉग सकट त्यांना त्यांचं जे काय देणं म्युन्सिपाल्टीकडनं येणं होतं ते मिळवून देण्याचं पवित्र काम केलेलं आहे. आज साडेतीनशे कामगार म्हणजे साडेतीनशे कुटुंबांनी त्यांच्यावर आधारित असलेली इतर सगळी कुटुंब मार्गी लावली. अशा प्रकारचे एक उदाहरण एक उदाहरण फक्त सांगतोय. आणि सातत्याने आम्हाला त्यांचं मार्गदर्शन लागतच असतो, आम्हा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन लाभत असतं. आणि अशा ह्या आमच्या हरदास साहेबांचं जे कर्तृत्व आहे सगळ्या बाजूने झोकून देऊन काम करायचं. कधीही ते सातत्याने सांगतात, वय फी कसला विचार करत बसता, शिवसेना प्रमुखांच्या विचाराप्रमाणे वय आपलं वाढायचं काम करत असतं. ज्यावेळी तुम्ही विचाराने म्हातारे व्हाल तेव्हा तुम्ही खरे म्हातारे झालात. या पद्धतीने त्यांचं जे आम्हाला नेतृत्व सातत्याने कामगार सेने, म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेनेच्या माध्यमातून असू दे, शिवसेनेच्या माध्यमातून असू दे, सातत्याने मार्गदर्शन लाभत असतं. आणि अशा या हरदास साहेबांना मी माझ्या परिवारातर्फे, शिवसेना डोंबिवली शहरातर्फे शुभेच्छा देत असताना परमेश्वरांना प्रार्थना करतो की आमच्या हरदास साहेबांना शतायुष्य होऊ द्या, चांगलं आरोग्य लागू द्या आणि आम्हाला आमचा मार्गदर्शक सदैव निरोगी चांगल्या प्रकृतीने राहावा अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आम्हाला त्यांच्यासोबत काम करण्याची जी संधी मिळते, परमेश्वराकडे प्रार्थना करतो त्यांना शतायुष्य लाभू द्या, आम्हा सगळ्यांना त्यांच्या आशीर्वाद काम करण्याची संधी मिळो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहो साऱ्यांना पटलं मागन हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो साऱ्यांना पटलं मागन हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट पोलादी मनगट.